थांबा. अहो जरा
अध्यक्ष महोदय, कोणाला दिलंय?
एक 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 एक
अध्यक्ष महोदय, या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी आपल्या आणि सभागृहाचं लक्ष एका अत्यंत गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधू इच्छितो. अख्ख्या मुंबई शहराचं मुंबादेवी मंदिर हे एक श्रद्धास्थान आहे. ज्या देवीच्या नावावरनं मुंबई हे नाव या ठिकाणी आपण त्या ठिकाणी पडलेलं आहे. या मुंबादेवी मंदिराच्या परिसराच्या विकासाचा एक आराखडा तयार करण्याचं काम शासनाने हातात घेतलंय. असं असताना त्या ठिकाणी पूर्वी असलेलं एक रिझर्वेशन जे पार्किंगचं आहे त्या ठिकाणी मल्टी स्टोरी स्टॅक पार्किंग उभं करण्याचं काम मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून सध्या चालू आहे. जेव्हा माननीय मुख्यमंत्री आपण स्वतः त्या ठिकाणी लोकांच्या मागणीवरनं त्या ठिकाणी भेट दिली होती, लोकांनी ही मागणी केली होती की हे स्टॅक पार्किंग जर का त्या ठिकाणी उभं राहिलं तर मुंबादेवी मंदिराचा जो दर्शनी भाग आहे तो त्या ठिकाणी झाकला जाईल आणि लोकांच्या या मागणीला प्रतिसाद देत माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी तात्काळ ते काम थांबवण्याचे आदेश दिले. एवढंच नव्हे तर या सदनामध्ये हा विषय जेव्हा यापूर्वी आला होता तेव्हा आपण स्वतः अध्यक्ष म्हणून हे काम तात्काळ थांबवण्याचे निर्देश दिले होते. असं असताना काम हे आज चालू आहे. म्हणजे या सभागृहाचा अपमान हे कॉन्ट्रॅक्टर आणि त्या ठिकाणचे अधिकारी हे त्या ठिकाणी मिलीभगत करून या सदनाचा अपमान, मुंबईचा आराध्य दैवत असलेल्या मुंबादेवी मंदिराचा अपमान, मुंबईकरांचा अपमान करतायत. माझी या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मागणी आहे की शासनाने याच्यावर तात्काळ निवेदन करावं आणि हे काम तात्काळ थांबवलं गेलं पाहिजे आणि हे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई केली गेली पाहिजे, ही मागणी मी या ठिकाणी करतोय.
मंत्री महोदय, ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि शासनाकडनं स्वयं मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर, सभागृहात हा विषय आल्यानंतर मी निर्देश दिलेले, अध्यक्षांनी निर्देश दिले की ते काम त्वरित थांबवून या संदर्भात जोपर्यंत उच्च स्तरावरती निर्णय होत नाही तोपर्यंत ते थांबवावं. असं असतानाही संबंधित अधिकाऱ्यांनी, महानगरपालिकेच्या आयुक्तांनी जर का त्यांना या सभागृहाने दिलेले निर्देश कमी वाटत असतील किंवा त्याचं पालन करू नये असं वाटत असेल तर त्यांच्यावरती त्वरित कारवाई करणं अपेक्षित आहे. आज या संदर्भातला विकास आराखडा प्रेझेंटेशन सह्याद्री गेस्ट हाऊसमध्ये महानगरपालिकेने दिलं. त्या प्रेझेंटेशनमध्ये ती जी वास्तू होती, ते जे ग्राउंड होतं, त्या ग्राउंडवरती स्टॅक पार्किंग वगैरे काही दाखवलं नाहीये. म्हणजेच शासनाच्या विचाराधीन वेगळा प्लॅन असतानाही एखाद्या कॉन्ट्रॅक्टरचा फायदा करून देण्यासाठी जर का महानगरपालिकेचे कर्मचारी काम करत असतील तर त्यांच्यावरती सक्त कारवाई होणं अपेक्षित आहे. आज मी परत निर्देश देत आहे की ते काम आज त्याला स्टॉप वर्क देऊन थांबवण्यात यावं आणि संबंधित अधिकाऱ्यांवरती कडक कारवाई करण्यात यावी.
अध्यक्ष महाराज, आपल्या निर्देशानुसार संबंधित विभागाला ताबडतोब या संदर्भातली माहिती देऊन त्यांनी 5 वाजेपर्यंत कार्यवाही करून अहवाल सभागृहात, विशेष करून सभागृहात जरी देता आलं नाही, सभागृह समजा 5 वाजेपर्यंत राहिलं नाही तर अध्यक्षांना दिल्या जावं. कारण अध्यक्षांच्या निर्देशाचा जर अशा पद्धतीने कोणी भंग करत असेल तर निश्चितपणे त्याच्यावर शासन कडक कारवाई करेल.